सिहोरा येथे स्वामी विवेकानंद युवा सप्ताहानिमित्त स्वामी विवेकानंद वाचनालय सिहोरातर्फे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त देशभरात युवा सप्ताह राबविण्यात येतो. त्याच अनुषंगाने तुमसर तालुक्यातील जिल्हा परिषद कनिष्ठ विद्यालय सिहोरा येथे दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान एक संन्यासी योद्धा या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर विजय फकीरा राठोड, नागपूर यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्र्यावर व्याख्यान केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या सुषमा पारधी, प्रमुख पाहुणे म्हणून सिहोराच्या सरपंच रंजना तुरकर, स्वप्नील बोरकर, डॉक्टर प्रधान, सोमनाथे सर, डेव्हिड धकाते, प्रीती बांगरे, मेघा शुक्ला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन गजानन निनावे, अनिल इंगले आणि सदस्यांनी केले होते. कार्यक्रमाचे संचालन मोतीलाल ठवकर यांनी केले.